अमरावती शहरात दिवसेंदिवस खून, चाकू हल्ला, महिलांवर अत्याचार सह चोरीच्याही घटनेत कमालीची वाढ झाली आहे. आता नागपूर, यवतमाळ, अकोला जिल्ह्यापेक्षा अमरावती शहराने आघाडी घेतली आहे. एका महिन्यात तब्बल तीन खून घडल्याने अमरावतीकर हादरले आहेत. नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीत एक तर फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत एक, एक महिन्याच्या कालावधीत तीन युवकांचा भरदिवसा खून करण्यात आला आहे. यासोबतच चाकू हल्ल्याच्या घटनेतही वाढ झाली आहे. यासोबतच महिलांच्या सोने दागिने पडविल्याच्या घटना, महिला छेडछाड प्रकरण आणि त्यासोबतच आता अमरावती शहरात कुंटणखाना असल्याच्या घटना वाढतच आहे. या सर्व घटनेमुळे अमरावती शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस कारवाई करतात, मात्र पुन्हा गुन्हा घडतोच. अमरावती शहरात अल्पवयीन बालकांच्या गुन्हेगारी टोळी तयार झाल्या आहेत. अशातच कोण कोणावर जीवघेणा हल्ला करेल याची कोणतीच शाश्वती नाही. या घटनेने अमरावती शहरातील अनेक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया आमच्या विदर्भ न्यूजकडे स्पष्ट केल्या आहेत.
गेल्या काही महिन्यांमध्ये अमरावतीमध्ये भर दिवसा रस्त्यावर आता खून व्हायला लागलेली आहे. अमरावतीमधील गुंडगिरीचं प्रमाण हे अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे आणि हे गेल्या काही महिन्यातच होत आहे. यापूर्वी अमरावतीची स्थिती जी सामान्य झालेली होती, आता एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, दर महिन्याला पंधरा दिवसाआड एक खून होतो आहे. ही फार चिंताजनक स्थिती आहे. विद्यमान पालकमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की कायदा व सुव्यवस्थेकडे आपण लक्ष द्या. अमरावती जिल्ह्याची, शहराची कायदा व सुव्यवस्था ढासळत चाललेली आहे आणि यासोबतच जिल्हा प्रशासन सुद्धा याच्यावरती काय ठोस उपाययोजना करत आहे. चार वाजले इकडे की पोलिसांची गाडी येते आणि सर्व व्यापाऱ्यांचे दुकानं बंद करण्याच्या मागं लागते. पोलिसांना आता म्हणजे पोलीस प्रशासन व्यापाऱ्यांच्या साठी एवढी सतर्कता दाखवते, मात्र ज्या पद्धतीने गुंडगिरी चाललेली आहे, ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढलेली आहे, रस्त्यावर खून व्हायला लागलेले आहेत. अहो, अशी स्थिती जर निर्माण झाली तर सर्वसामान्य लोकांनी रस्त्याच्या बाहेर पडा रस्त्यावर पडावं का नाही? सामान्य जनतेला प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्था अमृत अमरावतीची कायदा व सुव्यवस्था ही आटोक्यात येणे, अमरावतीचा नागरिक सुरक्षित राहणे हे गरजेचं आहे.
वाढत्या हल्ल्यामुळे आम्हालाही भीती वाटते म्हणून एका सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्याने पोलीस आयुक्तांना शस्त्र परवाना देण्याची विनंती केली आहे.
आम्ही चळवळमध्ये काम करत असताना आता गेल्या एका महिन्यापासून नऊ ते दहा अमरावती शहरात खुनाचे प्रकार झाले आहे. हे प्रमाण कमी व्हावं यासाठी आम्ही सी पी मॅडमला विनंती करीत आहे की या लुटमारी, चोर, बदमाशी यांच्यावर आपली वचक नाही, ते वचक निर्माण करावी. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जे काही क्रिमिनल वृत्तीचे व्यक्ती आहेत त्यांच्यावर एम पी डी, तडीपारी असे गंभीर असे प्रतिबंधक कायदे करून त्यांना अमरावती जिल्ह्यातून वॉशआउट करण्यात यावे. एवढेच नाही तर आम्ही समाजात काम करताना आता आम्हाला अनेक लोकांचे प्रश्न collector office, C P office, तहसीलदार यांच्यासमोर मांडावे लागते, त्यांच्या न्यायाची भूमिका घ्यावी लागते. परंतु आता आम्हा आमच्यासारख्या सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे की कोणी युवक येऊन काही आमच्या जीवाचं कमी जास्त होऊ शकते. त्यामुळे आमची आपल्या चॅनलच्या माध्यमातून सी पी मॅडमला नम्र विनंती आहे की आमचे जे काही सामा सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आहेत, जे समाजासाठी अहोरात्र प्रयत्न करतात, लोकांना पीडितांना न्याय देतात, त्यांना शस्त्र परवाना देण्यात यावा, एवढीच आमची सी पी मॅडमला नम्र विनंती आहे.
पाहूया अमरावती शहरातील पक्ष संघटनांचे पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया.
मागच्या महिन्यामध्ये चौदा तारखेला अमरावतीचे पोलीस कमिशनर मॅडम यांना पक्षाच्या वतीने आम्ही निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाचा विषय असा होता की अमरावती शहरामध्ये अवैध धंदे, अवैध धंद्यामध्ये दारू पण आली आणि ज्यांना बंदी आहे, पुळ्याला पुळ्या गुटख्याला बंदी आहे, तो विषय आम्ही संपूर्ण निवेदनामध्ये टाकलं होतं, पण त्याच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई झाली नाही. अमरावतीचे नवीन पोलीस कमिशनर मॅडम ज्यांचं काम चांगलं आहे, चांगल्या पद्धतीने आपलं कर्तव्य निभवत आहेत, कारण की आम्ही पाहत आहे की बाकीचे धंदे जे आहेत हे टोटली बंद आहे, पण अमरावती शहरातील संपूर्ण स्लम एरिया, ज्याला स्लम म्हणतो आपण, दलित वस्ती म्हणतो दलित वस्ती म्हणतो, त्या परिसरामध्ये दारूचे धंदे फारच प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. त्या दारूच्या धंद्यामुळे अमरावती शहरामध्ये खरीच क्राईम वाढलेला आहे. कॉलेज बंद आहेत, शाळा बंद आहेत, कॉलेज बंद आणि शाळा बंद आणि विद्यार्थी घरी, आणि विद्यार्थी घरी असल्यामुळे त्याचं संतुलन फार बिघडलेलं आहे आणि तो त्याला एक व्यसन लागलेलं आहे, दारूचं व्यसन. आणि मी त्या मी ज्या एरियामध्ये राहतो फ्रेजरपुराच्या संदर्भामध्ये, त्या एरियामध्ये जागोजागी गावराणी आणि देशी दारूचे अवैध धंदे आहेत. गावराणी आणि देशी दारूचे बाहेरून आणतात ना विकतात. याचा अर्थ असं की जो लॉकडाऊन लागला होता त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये संपूर्ण कामधंदे बंद होते आणि काही लोकांना असं वाटलं की माझी चूल पेटली पाहिजे म्हणून त्यांनी दारूचा धंद्याचा व्यवसाय निवडला. गड्डा खोदतला खोदा लागत नाही, पाळावर चढायला लागत, म्हणून त्यांनी काय केलं की वाईन शॉपमधून देशी दारू आणत होते आणि विकत होते आणि ते विकता विकता आता त्यांनी तो स्वतःचा धंदाच बनवून टाकला.
त्याला असं वाटतं की दिवसभरामध्ये दोन हजार रुपये मला फुकटाचे भेटत आहे, म्हणून त्यांनी तो धंदाच निवड केला. म्हणून माझी एक विनंती आहे, अमरावती शहरामध्ये मी या मुवमेंटमध्ये फुले शाहू आंबेडकरी मुवमेंटमध्ये पस्तीस वर्ष झाले काम करत आहे, पण हा जो काळ आहे ना, हा काळ हा काळ मी कधीच बघितला नाही. एवढा क्राईम, एका हप्त्यामध्ये तीन तीन मर्डर, एका हप्त्यामध्ये तीन तीन हत्या, हे काय चालू आहे शहरामध्ये?
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.